पूर्ववैमनस्यातून झालेल्या खून प्रकरणात आरोपीस जामीन मिळावा म्हणून केलेल्या प्रभावी युक्तिवादानंतर जयसिंगपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी अमित वाघमोडे यास जामीन मंजूर केला आहे. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी खडतर कायदेशीर भूमिका मांडली. 11 एप्रिल 2022 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास उदगाव जयसिंगपूर येथील प्रभात रोलिंग शटर्स दुकानात दत्ता पाटोळे यांचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता. या प्रकरणी साहिल समलीवाले, परशुराम भजंत्री, अमित वाघमोडे, तुषार साखळे, प्रथमेश माने व गजानन सरगर या आरोपीविरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात आरोपी अमित वाघमोडे यांच्या वतीने ॲडव्होकेट माने यांनी जामिनासाठी अर्ज दाखल करताना न्यायालयात ठोस युक्तिवाद मांडला. त्यांनी मांडले की आरोपीचा या खुनाच्या घटनेत कोठेही सक्रिय सहभाग नाही, त्याच्याकडून कोणतीही जप्ती शिल्लक नाही, तसेच खून करण्याचा कोणताही उद्देश नाही. सरकार पक्षाने या जामिनास जोरदार हरकत घेतली. त्यांनी युक्तिवाद केला की हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असून तो पूर्ववैमनस्यातून केला गेला आहे. तसेच आरोपीस जामिनावर सोडल्याने तो पुरावे नष्ट करू शकतो असा दावा सरकार पक्षाने केला. तथापि आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी मांडलेला युक्तिवाद न्यायालयास ग्राह्य ठरला आणि अखेर जयसिंगपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी अमित वाघमोडे यास जामीन मंजूर केला.